जवळपास एक तासानंतर अमृता खोलीतून बाहेर निघते. काही पाहुणे गेले होते, काही बाकी होते, तर शुभांगी सर्वांना निरोप देत होती. ती खूप वेळापासून आकांक्षाला शोधत होती, पण आकांक्षा तिला कुठेही दिसूनच येत नव्हती. जेव्हा अखेरीस सगळे पाहुणे घरातून गेले तेव्हा ती प्रत्येक ठिकाणी आकांक्षाला शोधते, पण तरीही तिला आकांक्षा कुठेही भेटत नाही. ही आकांक्षा कुठे गेली? ती तर अमृताच्या मागे गेली होती आणि अजूनपर्यंत दिसून येत नाहीये. अमृताचं खरं तर काम झालं असेल, पण ती कुठे राहून गेली? तिला तर आतापर्यंत यायला पाहिजे होतं. शुभांगी पुढे चालत होती की तेव्हाच अचानक तिचे पाय तिथेच थांबून जातात आणि डोळे आश्चर्याने मोठे होऊन जातात. जेव्हा ती आपल्या नेमक्या समोर अमृताला पायऱ्यावरून खाली उतरताना पाहते, तिला आपल्या डोळ्यांवर विश्वास बसत नाही की ती खरोखर आपल्या डोळ्यांसमोर अमृताला पाहत आहे. ती तीन चार वेळा जोरून डोळ्याची उघडझाप करून पाहते, पण समोर जी उभी होती ती अमृताच होती. तो तिचा काही भ्रम नव्हता. अमृता खूप ॲटीने ॲटिट्यूडने भरलेल्या स्मित हास्यासोबत पायऱ्यावरून उतरत शुभांगीच्या जवळ चालत येते. शुभांगी आश्चर्यचकित होऊन अजून अमृताकडे पाहत होती. अमृता आपल्या भुवया वर उचलून म्हणाली, काय झालं मिसेस देशमुख? तुम्ही माझ्याकडे असं का पाहत आहात जसं तुम्ही एखादं भूत पाहिलं असो? शुभांगी आश्चर्यचकित होती. तिला विश्वास बसत नव्हता की अमृता इथे कशी असू शकते. तिला तर इथे असायला नको होतं. अमृताकडे पाहून असं वाटत होतं जसं तिने शुभांगीच्या मनाची गोष्ट वाचली असो. ती उत्तर देत म्हणाली, माहिती आहे तुम्ही काय विचार करत आहात? हेच ना की मला या वेळी इथे नाही कुठेतरी दुसरीकडे कोणाकडे दुसऱ्यासोबत असायला पाहिजे होतं, बरोबर ना? अमृताचं बोलणं ऐकून शुभांगी खूपच जास्त हैराण होऊन जाते. ती एकदमच इकडे तिकडे डोळे फिरू लागते. काय? काय अर्थ आहे तुझा? शुभांगीची अशी कृती पाहून अमृता हसू लागते. चला मिसेस देशमुख, आता इतकीही भोळी बनण्याची गरज नाहीये. तसं तुम्ही कोणाला शोधत आहात? आकांक्षाला? अमृताचं बोलणं ऐकून शुभांगी हैराणीने तिच्याकडे पाहते, जसं ती समजली असो की नक्कीच काहीतरी गोंधळ गडबड आहे. आकांक्षा कुठे आहे? शुभांगी थोडी गडद डार्क आवाजात म्हणाली. अमृता हसत आपले डोळे फिरवत म्हणाली, आणखीन कुठे असेल? ती यावेळी जिथे कुठे आहे आपल्या बिलकुल योग्य जागेवर आहे. तिची काळजी करण्याची तुम्हाला गरज नाहीये. ती ज्यांच्यासोबत जिथे कुठे आहे तिथे ती चांगल्या प्रकारे काळजी घेतली जात आहे. अमृता आपले केस मागे करते. तिच्या गळ्याचे खूप सारे लव बाईट शुभांगी पाहून घेते आणि आपले डोळे बारीक करते, जसं ती समजली असो की हे निशाण तिला कुठून आले आहेत आणि अमृता जाणून बुजून हे निशाण तिला दाखवू इच्छित आहे. अमृता शुभांगीला म्हणाली, खूप थकून गेली आहे मी. पार्टी खूप उत्कृष्ट अमेझिंग होती आणि पार्टीनंतर सिद्धार्थसोबत, ओह माय गॉड, That was amazing. मी खूप जास्त थकून गेली आहे. आता तर फक्त मला विश्रांती, आराम करायची आहे. ओके मिसेस देशमुख, चालते. शुभरात्री, गुड नाईट. अमृता जाऊ लागते. शुभांगी काही बोलू शकत नाही. ती अजूनही पर्यंत हैराण होती. अमृता एकदा पुन्हा थांबून जाते आणि परतून शुभांगीकडे पाहते. कित्येकदा आपण दुसऱ्यांसाठी खड्डा खोदतो ना, तर स्वतःच त्या खड्ड्यात पडून जातो. यावेळी तुमच्या आणि आकांक्षासोबतही काहीतरी असंच झालंय. शुभांगी चुपचाप अमृताचं बोलणं ऐकत होती. अमृताने शुभांगीला थोडी कडक आणि शीतल कोल्ड आवाजात म्हटलं, मला अपहरण, किडनॅप करण्यासाठी गुंडांना पाठवलं होतं ना तुम्ही, तर ते पैशांचे इतके लोभी लालची निघाले की मी त्यांना तीन पट रक्कम देऊन आपल्या बाजूला करून घेतलं आणि जो मला उचलून आले होते ते तुमच्या त्या बनावटी नकली सुनबाईला उचलून घेऊन गेले. आकांक्षाचं अपहरण झालंय मिसेस देशमुख. तुमचा बनवलेला प्लॅन तुमच्यावरच भारी पडलाय. जो खड्डा तुम्ही माझ्यासाठी खोदला होता त्यात तुम्हीच दोघी पडल्या आहात. आता वाट पहा त्यांच्या अपहरणकर्त्यांच्या, किडनॅपर्सच्या कॉल्सची आणि त्यांच्या मागणीची, डिमांडची. शुभरात्री. हे बोलून अमृता खूपच ऐटीत तिथून चालल्या जाते. शुभांगीचे हातपाय तर एकदम गोठून जातात. डोळे आश्चर्याने मोठे होऊन जातात आणि शरीराचे सगळे काटे रोंगटे उभे राहतात. What the hell! अमृताने माझ्या गुंडांना पुन्हा खरेदी केलं. ज्या गुंडांना मी अमृताला अपहरण करण्यासाठी बोलावलं होतं ते लोक माझ्याच सुनबाईला अपहरण करून घेऊन गेले. आकांक्षा त्या गुंडांच्या जाळ्यात आहे. शिट! आता मी काय करू? कोणाला सांगूही शकत नाही. सिद्धार्थलाही सांगू शकत नाही. मला आशा आहे की आकांक्षा ठीक असेल आणि त्या गुंडांचा लवकरच फोन येईल. त्या कमिनांना तर मी सोडणार नाही. म्हणूनच म्हणूनच त्या कमिनांचा फोन लागत नव्हता. म्हणूनच त्यांचे फोन स्विच ऑफ येत होते, कारण ते लोक हे कांड करत होते. जर मी त्यांना नेमलं नसतं तर मी या पचाड्यात अडकली नसती, तर त्यांना असा धडा शिकवला असता की लक्षात ठेवलं असतं. अमृता आपल्या गाडीजवळ जाते आणि गाडीत बसून जाते. तेव्हाच तिच्या मेंदूत भूतकाळात झालेली घटना चालू होऊ लागते. ती जशी बाथरूममधून बाहेर निघणार होती, काही गुंडे आले. ती ओरडणारच होती की त्यांनी तिच्या तोंडावर रुमाल ठेवून घेतला. एका गुंडाने अमृताला म्हटलं, आवाज करण्याचा प्रयत्नही करू नका, नाहीतर इथेच गळा कापून टाकू. चुपचाप आमच्यासोबत चला. आम्ही इथे तुम्हाला अपहरण करण्यासाठी आलो आहोत. त्या गुंडांना पाहताच अमृता समजून जाते की हे कोणाचे कारनामे असू शकतात. अमृता त्या गुंडांना आपल्या तोंडावरून रुमाल हटवण्याचा इशारा करते. गुंडे थोडे गोंधळात पण अमृताला बंदूक दाखवून म्हणतात की जर तिने ओरडण्याचा प्रयत्न केला तर ते लगेच गोळी चालवतील आणि ती रुमाल हटवून घेतात. तेव्हाच आकांक्षा तिथे येऊन जाते. तुम्ही लोकांनी हिला पकडलं, खूप चांगले. आता हिला घेऊन जा अपहरण करून इथून आणि पुढचा प्लॅन बिलकुल तसाच करा जसा तुम्हाला समजावला होता. अमृता त्या गुंडांना म्हणाली. अमृताकडे तुमच्या लोकांसाठी एक प्रस्ताव, ऑफर आहे. गुंड गोंधळात तिच्याकडे पाहतात आणि आकांक्षाही. अमृता गुंडांना म्हणाली, या लोकांनी तुम्हाला जितके पैसे दिले आहेत मी त्याच्या तीनपट तुम्हा लोकांना देईन, जर तुम्ही लोक माझ्याकडून झालात तर. आकांक्षा खूपच जास्त हैराण होऊन गेली. आकांक्षा शैतानी हास्यासोबत हातांना छातीवर क्रॉस करून अमृताला म्हणाली, खूप वाया गेलेली बकवास युक्ती केली आहेस तू वाचण्यासाठी अमृता. असं होऊ शकत नाही. तू यांना तीन पट तर काय, दहा पटही पैसे देणार असशील तरीही ते आमच्या विरोधात जाणार नाहीत. कारण हे आम्ही विकत घेतले आहेत आणि हे आमच्यासाठी निष्ठावान, लॉयल आहेत. या गोष्टीवर अमृता हलकं हसत म्हणाली, पैशासाठी हे लोक काहीही करू शकतात. यांची निष्ठा फक्त पैशांच्या दिशेने आहे आणि कोणाकडेही नाही. अमृता त्या गुंडांकडे पाहते जे थोडे गोंधळलेले वाटत होते. तर मी तुम्हाला तीन पट पैशाची ऑफर दिली आहे. विचार करा, जर तुम्ही लोक माझ्याकडे होऊन जाताल तर तुमचा दुप्पट फायदा होईल. एक तर तुम्हाला तीन पट पैसे माझ्याकडून मिळतील, वरतून जर तुम्ही माझ्या जागी या मुलीला अपहरण करून घेऊन जाता तर हिला परत आणण्यासाठी सिद्धार्थ देशमुखकडून एक चांगली रक्कमही घेऊ शकता. झाली ना तुमची दुहेरी फायद्याची गोष्ट. आणि हे लोक तुमचं नावही कुणाला सांगू शकणार नाहीत, कारण यात हे स्वतः लोक अडकतील. यांनीच तुम्हाला विकत घेतलं आहे तर स्वतःला वाचवण्यासाठी तुमचं नाव कधीच उघड करणार नाहीत. माझं ऐका, माझ्या ऑफरमध्ये फक्त तुमचा फायदा आहे. ते सर्व गुंड एकमेकांकडे गोंधळात पाहून काहीतरी विचार करू लागतात. आकांक्षा आपले डोळे फिरवत म्हणाली, ओ प्लीज अमृता, जीवनात सर्व काही पैशांसाठी नसतं. हे लोक कधीच. आकांक्षा इतकं म्हणते की तेव्हाच एक गुंड आपल्या खिशातून क्लोरोफॉर्मचा रुमाल काढतो आणि आकांक्षाच्या नाकावर ठेवून देतो. आकांक्षाचे डोळे आश्चर्याने मोठे होऊन जातात आणि पुढच्या क्षणी ती बेहोश होऊन पडून जाते, ज्या पाहून अमृताच्या चेहऱ्यावर शैतानी स्मित हास्य येऊन जातं. चांगले, खूप चांगले, आता घेऊन जा हिला. त्यानंतर अमृता तिथून चालल्या जाते आणि ते सर्व गुंड आकांक्षाला उचलून घेऊन जातात. त्यांनी बनवलेला प्लॅन त्यांच्यावरच भारी पडतो. अमृता गाडीत बसलेली एक तिरकस स्मित हास्यासोबत फुटफुटली, बिचारे, माझ्यापासून सुटका करून घेण्यासाठी इतके वेडे आहेत की बिना विचार केल्याशिवाय कोणताही प्लॅन बनवून घेतात. अमृता गाडी सुरू करते आणि तिथून चालल्या जाते. आकांक्षाला एका तळघरात घेऊन आणलं जातं. तिथे तिला खुर्चीला बांधून टाकलं जातं आणि त्यानंतर पाण्याचा जग तिच्या तोंडावर मारला जातो, ज्याने धापा टाकत ती शुद्धीवर येते. आकांक्षा आपले डोळे उघडून व्यवस्थित शुद्धीवर येऊन पाहते की तिला खुर्चीवर बांधून ठेवलेलं आहे आणि ते सर्व गुंड तिच्या नेमक्या समोर उभे आहेत. आकांक्षा रागाने धडपडत म्हणाली, हे काय करत आहात तुम्ही लोक? सोडा मला, मी म्हटलं उघडा मला. तुम्हा लोकांना त्या मुलीला अपहरण करण्यासाठी आणलं होतं, मला नाही. एक गुंड हसत म्हणाला, आम्हाला काय आहे, आम्हाला जिथे आपला फायदा दिसेल आम्ही त्याच दिशेने होऊन जाऊ. त्या मुलीच्या बोलण्यात दम होता. तिचं बोलणं मानून आम्हाला दुप्पट फायदा होत आहे तर का न मानावे आम्ही तिचं बोलणं? तुम्ही तर चांगल्या प्रकारे जाणता की आम्ही पैशासाठी कोणत्याही हद्दीपर्यंत घसरू शकतो. तिने बिलकुल बरोबर म्हटलं होतं. आमची निष्ठा फक्त आमच्या पैशासाठी आहे, कारण फक्त पैसाच आमचा देव आहे आणि दुसरा कोणीही नाही. आकांक्षा धडपडत म्हणाली, उघडा मला, मला जाऊ द्या. हे तुम्ही लोक ठीक करत नाहीये. तुम्हाला याची खूप मोठी किंमत चुकवावी लागेल. ते गुंड आकांक्षाच्या बोलण्याकडे दुर्लक्ष इग्नोर करत तिथून जाऊ लागतात. किंमत तर आम्ही मागणार आहोत सकाळी तुमच्या पतीकडून. जर त्याने चुपचाप तुमची किंमत दिली तर तुम्हाला वन पीसमध्ये सोडून देऊ, नाहीतर फक्त इतकं बोलून तो गुंड तिथून चालला जातो. त्याच्या पुढच्या गोष्टीची कल्पना करून आकांक्षाचे डोळे आश्चर्याने मोठे होऊन चुकले होते. ती समजली होती की ती एका खूप मोठ्या संकटात अडकली आहे. आता माहिती नाही ती इथून कशी बाहेर निघेल. शुभांगी आपल्या खोलीत तणावात टेन्शनमध्ये इकडे तिकडे चक्कर मारत होती. आता मी काय करू? ते आकांक्षाला उचलून घेऊन गेले आणि ही गोष्ट मी सिद्धार्थलाही सांगू शकत नाही. काय करू? कसा संपर्क करू त्या लोकांशी? त्यांचे तर फोनही बंद येत आहेत. या अमृताला ना, हिला तर मी जिवंत जाळून टाकेन. माहिती नाही आकांक्षा कोणत्या परिस्थितीत असेल. शुभांगी तणावात इकडे तिकडे फिरत होती की तेव्हा दरवाजावर थाप होते. शुभांगी दरवाजा उघडते तर तिला तिथे सिद्धार्थ उभा दिसून येतो, ज्याला पाहून ती एकदमच अलर्ट होऊन जाते. सिद्धार्थ शुभांगीला म्हणाला, मॉम, आकांक्षा कुठे आहे? पार्टी संपल्यानंतर ती कुठे दिसून येत नाही. मी तिला संपूर्ण घरात पाहून घेतलं, ती कुठे नाहीये. काय तुम्हाला माहिती आहे ती कुठे गेली आहे? शुभांगी लगेच नकार करत आणि थोडा हैराण होण्याचं नाटक करत म्हणाली, नाही तर हे काय बोलत आहेस तू? आकांक्षा घरात नाहीये? असं कसं होऊ शकतं? जर ती घरात नाहीये तर कुठे जाऊ शकते? सिद्धार्थ थोडासा काळजीने परेशान होऊन म्हणाला, माहिती नाही, पण ती घरात तर बिलकुल नाहीये. शुभांगी सिद्धार्थला म्हणाली, तू तिचा फोन प्रयत्न ट्राय केला? सिद्धार्थ म्हटलं, हो, स्विच ऑफ येत आहे. शुभांगी आपल्या मनातल्या मनात विचार करत म्हणाले, स्विच ऑफ तर येणारच. त्या कमिनांनी तिचा फोन बंद करून टाकला असेल किंवा कुठेतरी फेकून दिला असेल. आता तर फक्त त्यांच्या फोन येण्याचीच वाट पाहू शकतो आणि दुसरा कोणताही मार्ग नाही. शुभांगी सिद्धार्थला म्हणाली, खरं तर आपल्या एखाद्या पाहुण्याला वैयक्तिकरित्या पर्सनली सोडण्यासाठी, ड्रॉप करण्यासाठी गेली असेल. येऊन जाईल, तू काळजी करू नकोस. सिद्धार्थ थोडा गोंधळलेला होऊन बोलला, जर असं होतं तर तिने मला सांगितलंही नाही. कमीत कमी मला सांगू तरी शकत होती. आणि त्यात फोन स्विच ऑफ करण्याची कोणती गोष्ट होती? फोन तर कमीत कमी चालू ठेवू शकत होती ती. सिद्धार्थ एक मोठा श्वास घेतो आणि चिडून तिथून आपल्या खोलीत चालल्या जातो. शुभांगी तणावात संपूर्ण रात्र झोपू शकत नाही. सिद्धार्थ वारंवार आकांक्षाचा फोन प्रयत्न करत होता, पण आकांक्षाचा फोन स्विच ऑफ येत होता. धत, कुठे चालल्या गेली ही मुलगी? तिचा फोन का बंद येत आहे? देवा, आता काय करू? खूप वेळ झाला आहे. मला पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करावी लागेल. मला काही ठीक वाटत नाहीये. सिद्धार्थ खाली येतो. शुभांगी बाहेर हॉलमध्ये बसली होती आणि याच विचारात गुंतलेली होती. अजूनपर्यंत अपहरणकर्त्याचा फोन आला नाहीये. मला आशा आहे की आकांक्षा ठीक असेल. तेव्हाच सिद्धार्थ शुभांगीच्या जवळ येऊन बोलला, मॉम, आकांक्षाचा अजूनपर्यंत काही माहिती लागत नाहीये. माझ्या मते आपल्याला पोलीस तक्रार करायला पाहिजे.
पोलिसांचं नाव ऐकताच एकदमच शुभांगी आश्चर्यचकित होऊन उभी राहते. पोलीस तक्रार? नाही नाही, पोलीस तक्रार करण्याची काय गरज आहे? आपल्या आईचं अजीबसं वर्तन पाहून सिद्धार्थ थोडा हैराण आणि गोंधळलेला होऊन जातो. शुभांगी लगेच स्वतःला सांभाळत म्हणाली, माझा अर्थ ती इथेच कुठेतरी गेली असेल, येऊन जाईल. आपण थोडा आणखीन वेळ वाट पाहू. यात पोलिसांना बोलवण्याची काय गरज आहे? सिद्धार्थ थोडा गंभीर आवाजात बोलला, मॉम, तुम्ही समजत नाहीये. कितीक तास झाले आहेत आकांक्षाला गेल्यापासून. तिचा फोनही सतत बंद आहे. मला काही ठीक वाटत नाहीये. जर ती इथे कुठे गेली असती तर आतापर्यंत आली असती. ती का आली नाही? कुठे आहे ती? मला वाटतं ती एखाद्या समस्येत आहे आणि आपल्याला पोलिसांची मदत घ्यायला पाहिजे. सिद्धार्थ जाऊ लागतो. शुभांगी खूप जास्त तणावात येऊन जाते. जर सिद्धार्थने पोलिसाला बोलवलं तर दुहेरी संकट उभं राहून जाईल. हे तर आधीपासून काय संकट कमी आहे? हे सर्व काही अमृतामुळे झालंय. अरे देवा, ती मरत का नाही? तेव्हा सिद्धार्थ पुढे वाढत असतो की त्याचा फोन वाजायला लागतो. सिद्धार्थ पाहतो की स्क्रीनवर एक अनोळखी नंबर आहे, तर तो उचलून घेतो. हॅलो. तेव्हाच त्याला समोरून एकदमच आकांक्षाच्या ओरडण्याचा आवाज येते. सिद्धार्थ, सिद्धार्थ, मला वाचवा, मदत करा. एकदमच आकांक्षाचा आवाज ऐकून सिद्धार्थ घाबरून जातो. आकांक्षा! आकांक्षाचं नाव ऐकून लगेच शुभांगी धावत सिद्धार्थच्या जवळ येते. काय झालं आकांक्षा? फोन आहे? आकांक्षा सतत जोरजोराने ओरडते. सिद्धार्थ, माझी मदत करा प्लीज, मला वाचवा या लोकांपासून. सिद्धार्थ गोंधळात बोलला, या लोकांपासून? कोणापासून? तू कुठे आहेस? कोणाजवळ आहेस? कोणाबद्दल बोलत आहेस आकांक्षा तू? तेव्हाच अचानक तो फोन आकांक्षापासून दूर करून घेतला जातो. अपहरणकर्ता सिद्धार्थशी बोलतो. मिस्टर सिद्धार्थ देशमुख, आम्ही तुमच्या पत्नीला अपहरण केलं आहे. हे ऐकून सिद्धार्थ चौकून जातो. काय? अपहरण? पण कशासाठी आणि का? अपहरणकर्त्याने म्हटलं, जास्त प्रश्न उत्तर करू नकोस. तुझी पत्नी जिवंत पाहिजे की नाही? सिद्धार्थ लगेच बोलला, नक्कीच पाहिजे आणि जिवंत पाहिजे. कोण आहात तुम्ही आणि आकांक्षाला अपहरण का केलं आहे तुम्ही लोकांनी? अपहरणकर्ता बंदुकीने आपलं डोके खाजवत म्हणाला, म्हटलं ना प्रश्न उत्तर करू नकोस. जितकं म्हटलं आहे तितकं कर. जर पत्नी जिवंत पाहिजे तर पाच कोटी घेऊन तुझ्या घरापासून दोन किलोमीटर दूर एक जंगल आहे, त्याच्या पहिल्या चौकात येऊन जा. चल लवकर कर, आमच्याजवळ जास्त वेळ नाहीये. मी तुला दोन तासाचा वेळ देतो. जर चुकीनेही पोलिसाला या मामल्यात ओढलं ना तर त्याचा परिणाम खूप चांगल्या प्रकारे जाणतोस. पुढे तू स्वतः पाहून घे. हे बोलून अपहरणकर्ता फोन कट करून देतो. सिद्धार्थ काहीही बोलू शकला नाही. त्याआधी फोन कट होऊन चुकला होता. शुभांगी तणावात सिद्धार्थला म्हणाली, काय झालं? कुठे आहे आकांक्षा? कशी आहे ती? कोणा लोकांनी अपहरण केलंय तिला? ती ठीक तर आहे ना? सिद्धार्थने शुभांगीला म्हटलं, त्या लोकांनी पाच कोटीची मागणी केली आहे आणि दोन तासात मला ते पैसे घेऊन पोहोचायचं, नाहीतर माहिती नाही ते लोक आकांक्षासोबत काय करतील. हे ऐकून शुभांगी तणावात येऊन जाते. मला आशा आहे की ते आकांक्षाला सुखरूप आपल्याजवळ परत सोडून देतील. सिद्धार्थ गोंधळात बोलला, पण मला समजत नाहीये की त्या लोकांनी आकांक्षाला का अपहरण केलं आहे? शुभांगी आपल्या मनातल्या मनात विचार करत म्हणाली, त्यांनी नाही, तुझ्या त्या अमृताने. शुभांगी रागात आपले दात ओठ चावून घेते. सिद्धार्थला समजत नाही तो काय करेल. अखेरीस तो पाच कोटीची व्यवस्था करतो आणि पैशाची बॅग गाडीत टाकून त्यांनी सांगितलेल्या ठिकाणावर निघून जातो. गाडीत बसणारच होता की तेव्हा शुभांगी बोलली, सिद्धार्थ, मला वाटत नाही की तुझं एकट्याचं जाणं ठीक असेल. काय मी तुझ्यासोबत चालू किंवा तू कोणा दुसऱ्याला घेऊन जा. सिद्धार्थ शुभांगीला बोलला, त्याची गरज नाहीये मॉम, मी सांभाळून घेईल. तुम्ही इथेच थांबा, मी आत्ताच आकांक्षाला घेऊन येतो. सिद्धार्थ गाडीत बसतो आणि निघून जातो. लवकरच सिद्धार्थ त्या ठिकाणावर पोहोचतो जिथे ते गुंड आकांक्षाला घेऊन येणार होते. तो पैशाची बॅग गाडीतून बाहेर काढतो. चारही बाजूला पाहतो, पण त्याला कोणीही दिसून येत नाही. तेव्हा सिद्धार्थजवळ फोन येतो. सिद्धार्थ तो फोन उचलून घेतो, कारण ज्या नंबरने फोन आला होता, ज्या नंबरने अपहरणकर्त्याने आधी फोन केला होता. सिद्धार्थ अपहरणकर्त्याला बोलला, मी पोहोचलो आहे, तुम्ही लोक कुठे आहात? अपहरणकर्त्याने म्हटलं, आता एक काम कर, पैशाने भरलेली बॅग तिथेच ठेव आणि तिथून गाडी घेऊन निघून जा आणि नेमके पाच मिनिटांनंतर परत ये. सिद्धार्थ बोलला, काय? तुम्ही लोकांचं डोकं खराब झालंय? पैसे इथे सोडून चालल्या जाऊ? बिना आकांक्षाला घेतल्याशिवाय परतून जाऊ? असं काही होणार नाही. पैसे पाहिजे तर आकांक्षाला मला देऊन जावं लागेल तुम्हाला. अपहरणकर्त्याने चिडून म्हटलं, तुला आमच्यावर विश्वास नाही का? चल विश्वास नाहीये ठीक आहे, पण इतकं तर विचार, आम्ही तुझ्या या शृंगार पिटाराच्या दुकानाचं काय करणार? साली जेव्हापासून आम्हाला भेटले आहे तेव्हापासून डोकं खराब करून ठेवलंय. रडतच राहिली आहे. डोकं खराब केलं आहे आम्हा सर्वांचं. माझा विश्वास मान, हिच्यापासून पाठ सोडवण्याची घाई आम्हाला जास्त आहे. आम्ही हिला जिथे सोडून जाऊ, तू चालल्या जा. सिद्धार्थ एक मोठा श्वास घेतो. तो बॅग तेथेच टाकतो आणि आपली गाडी घेऊन पुढे निघून जातो. थोड्या वेळात तिथे एक गाडी येते, ज्यात काही काळे कपडे घातलेले, चेहऱ्याला काळ्या कपड्यांनी झाकलेले लोक उतरतात. पैशांनी भरलेली बॅग उचलून गाडीत टाकतात आणि एक पोतं उचलून तिथेच जमिनीवर फेकून गाडीत बसून चालल्या जातात. नेमके पाच मिनिटांनंतर सिद्धार्थ परत त्या ठिकाणावर पोहोचतो तर त्याला आकांक्षा कुठेही दिसून येत नाही. तेव्हाच त्याला एक पोतं हलत असताना दिसून येते. तो धावत त्या पोत्याजवळ जातो, जसं माहिती तो समजला असो, आणि लगेच जेव्हा त्या पोत्याला उघडतो तर आश्चर्यचकित होऊन जातो. त्याच्या आत आकांक्षा होती, जिचे हातपाय आणि तोंडावरही पट्टी बांधून तिला पोत्यात दाबून तिथे फेकून गेले होते ते लोक. आकांक्षा, ओह my God! सिद्धार्थ लगेच आकांक्षाला पोत्यातून बाहेर काढतो. तिचे हातपाय उघडतो आणि तोंडावरून पट्टी हटवतो. आकांक्षा जोरजोराने सिद्धार्थला मिठी मारून रडू लागते. सिद्धार्थ, त्या लोकांनी मला खूप त्रास दिला. पहा ना माझी काय अवस्था केली. सिद्धार्थ आकांक्षाला मिठी मारून तिला थोडा धीर देत बोलला, it's all right. ते लोक गेले आहेत. तू ठीक आहेस ना? आकांक्षा रडू लागते. सिद्धार्थ तिला घेऊन घरी चालल्या येतो. घरी आकांक्षाच्या प्रतीक्षेची शुभांगी व्याकुळ होऊन इकडे तिकडे चक्कर मारत होती.
ते जसे घरी येतात तर शुभांगी धावत त्यांच्याजवळ जाते. आकांक्षाला सिद्धार्थसोबत पाहून तिला शांततेचा श्वास घेते. ती आकांक्षाला मिठी मारते आणि आकांक्षाही शुभांगीला मिठी मारून रडू लागते. शुभांगी आकांक्षाला म्हणाली, तू ठीक तर आहेस ना? त्या लोकांनी काही केलं तर नाही ना तुझ्यासोबत? आकांक्षा रडत म्हणाली, त्या लोकांनी मला खूप त्रास दिला आणि मला पोत्यात बांधून फेकून गेले. ते कमीने कुठले. सिद्धार्थ आकांक्षाला म्हणाला, पण ते लोक होते कोण आणि तुला अपहरण करून का घेऊन गेले आहेत हे लोक? तर आकांक्षा आणि शुभांगी चूप होऊन जातात. आता भला ती सिद्धार्थला कसं समजावतील की संपूर्ण कथा काय होती. सिद्धार्थ त्या दोघींच्या चेहऱ्याकडे पाहतो, पण तो काहीही बोलत नाही. तो मोठा श्वास घेऊन बोलला, ठीक आहे, मी जात आहे पोलीसमध्ये तक्रार करण्यासाठी. पोलिसांचं नाव ऐकून अचानक शुभांगीने सिद्धार्थला म्हटलं, काय तू पोलीस पोलीस लावून ठेवलंय? काय गरज आहे पोलिसांकडे जाण्याची? आकांक्षा परत आलीये ना, it's all right, विसरून जा सर्व. सिद्धार्थ हैराण होऊन बोलला, विसरून जाऊ? या कशा गोष्टी करत आहेस? समस्या काय आहे? अरे त्या लोकांनी आज अपहरण केलं आहे, उद्या काहीही करू शकतात. त्यांच्या विरोधात तक्रार लिहून घेणं खूप आवश्यक आहे. आकांक्षा समजली होती की जर सिद्धार्थ पोलीस स्टेशनमध्ये गेला तर त्यांच्यासाठी समस्या उभी राहून जाईल. तीही सिद्धार्थला म्हणाली, सिद्धार्थ, मला वाटतं आंटी बरोबर बोलत आहेत. पहा, अपहरणकर्त्यांचं कामच असतं पैशांसाठी श्रीमंत लोकांना अपहरण करणं आणि तुझ्या असं करण्याने काही बदलणार नाही. उलट त्या लोकांच्या नजरेत आपण हायलाईट होऊन जाऊ आणि पुन्हा ते आपल्यासाठी आणखीन जास्त समस्या निर्माण करू शकतात. मला वाटत नाही की आपल्याला पोलिसांकडे जायला पाहिजे. आता मी आले ना घरी सुखरूप, तर सोडून दे, जाऊ दे. सिद्धार्थ अविश्वासूपणे त्या दोघींकडे पाहतो. पुन्हा एक मोठा श्वास घेऊन म्हणतो, ठीक आहे, जशी तुमच्या दोघांची इच्छा. मला तर तुम्ही दोघी समजत नाहीये. त्यानंतर सिद्धार्थ तिथून सरळ ऑफिससाठी चालल्या जातो. सिद्धार्थच्या गेल्यानंतर शुभांगी आणि आकांक्षा एकदा पुन्हा मिठी मारतात. ओह my God, मी तर घाबरलेच होते. शुभांगी आकांक्षाला म्हणाली. आकांक्षाही खूप घाबरलेल्या आवाजात म्हणाली, तुम्ही तर फक्त ऐकत होत्या, मी तर सोसला आहे. विचार करा मी किती घाबरलेली होते. असं वाटत होतं जसं मी तिथून कधी परत येणारच नाही. ते लोक मला परत येऊच देणार नाहीत. दोघीही मिठी तोडतात आणि सोफ्यावर जाऊन बसून जातात. शुभांगीचे भाव खराब होऊन जातात. हे सर्व काही या अमृतामुळे झालंय. सर्व तिनेच केलंय. आकांक्षा शुभांगीला म्हणाली, प्रत्येक खेळात, प्रत्येक प्लॅनिंगमध्ये ती आपल्यापेक्षा दोन पावले पुढे आहे. मला समजत नाही की आपण तिला जिंकणार कसे? शुभांगीने म्हटलंय, जिंकू, नक्कीच जिंकू. प्रत्येक वेळेस तिचं नशीब तिला साथ देऊन जातं. कधीतरी असा दिवस येईल जेव्हा तिचं नशीब तिला साथ देणार नाही. त्यावेळी आपण जिंकू. तू फक्त संयम ठेव आणि योग्य संधीची वाट पहा. आकांक्षा हलकीशी आपली मान हलवून देते. तुम्ही बरोबर बोलत आहात. यावेळी आपल्याजवळ योग्य संधीची वाट पाहण्याशिवाय दुसरा कोणताही मार्ग नाही. सिद्धार्थ ऑफिसमध्ये पोहोचतो.
तो लिफ्टच्या बाहेर उभा होता. जसा लिफ्टचा दरवाजा उघडतो आणि तो आतमध्ये जातो तेव्हाच अमृताही तिथे पोहोचून जाते आणि तीही लिफ्टच्या आतमध्ये चालल्या जाते. काही आणखीन कर्मचारी तिथे उभे होते. आपले दोन्ही बॉस तिथे पाहून ते लोक एका कोण्यानंतर सरकून उभे राहतात. लिफ्टमध्ये बिलकुल शांतता वातावरण होतं. पुढच्या मजल्यावर सर्व कर्मचारी उतरून जातात. आता लिफ्टमध्ये फक्त अमृता आणि सिद्धार्थ होते. त्यांच्या उतरल्यानंतर जसा लिफ्टचा दरवाजा बंद होतो, सिद्धार्थ एकदमच अमृताला लिफ्टच्या भिंतीवर लावून घेतो. अमृता एकदमच घाबरून गेली होती, कारण तिने एकदमच सिद्धार्थच्या झडप पडण्याची अपेक्षा केली नव्हती. सिद्धार्थने अमृताला घट्ट आपल्या मजबूत बाहूमध्ये पकडलं आणि मजबूतीसोबत तिला आपल्या छातीला लावून घेतलं. असं वाटत होतं जसं तिला छातीला लावल्यानंतरच सिद्धार्थला श्वास आला होता, नाहीतर कधीच अडकून उभे राहिले होते. अमृताने सिद्धार्थच्या तीव्र हृदयगतीला अनुभवले आणि ती हलकीशी हसली. आपल्या बाहूंना उचलून तिने सिद्धार्थच्या मजबूत शरीराला आपल्या हातांमध्ये पकडलं आणि डोळे बंद करून खूप शांततेत त्यांच्या बाहूमध्ये त्याच्या सुगंधाचा आनंद घेऊ लागले. सिद्धार्थने अमृताच्या पाठीवर हलकासा हात फिरवला आणि तिच्या केसांमध्ये आपलं डोकं लपवून घेतलं. अमृताच्या केसांमधून येणारा सुगंध त्याला बेहोश करत होता. अमृता, ओह देवा, फक्त काही तासच तर झाले आहेत ना मला तुझ्यापासून दूर होऊन, पण असं वाटत आहे जसं युगानंतर तुला स्पर्श करत आहे. मला असं का वाटत आहे की दिवसेंदिवस मी स्पर्शासाठी बेचैन होत आहे? मला तुझं खूप भयंकर ॲडिक्शन होत आहे. हलकासा मिठी तोडून अमृता आपलं डोकं उचलून सिद्धार्थच्या गहन सुंदर डोळ्यांमध्ये पाहते. खूप तहानलेल्या डोळ्यांनी सिद्धार्थ तिच्याकडे पाहत होता, ज्याने पाहून अमृताचाही गळा सुकून जातो. सिद्धार्थच्या डोळ्यात पाहत अमृताने म्हटलं, मी अमृता आहे सिद्धार्थ, ती अमृता जी तुझ्या हृदयात आणि मेंदूवर छावून गेली आहे. आता माझ्याशिवाय राहणं तुझ्यासाठी अशक्य होणार आहे. पण तू विवाहित आहेस, काय ही गोष्ट विसरलास? सिद्धार्थ एकदमच अमृताच्या जवळ, आणखीन जवळ आला आणि बोलला, हो, शायद विसरून गेलो आहे, कारण तुझ्यापुढे मला काहीही दिसून येत नाही. अमृताची हृदयगती तीव्र झाली. सिद्धार्थ अमृताच्या ओठांकडे पाहून आता आणखीन संयम ठेवू शकत नव्हता. तो तिच्या जवळ येऊ लागला. ओठांवर चुंबन करणारच होता की अमृताने त्याला ओठांवर आपला हात ठेवला आणि म्हणाली, इथे नाही, कुणी पाहून घेईल. भाग पस्तीसवा येतोय सुपर धमाका घेऊन. कथेचं वळण इतकं तुफान असणार आहे की तुम्ही थक्क व्हाल. लगेच सबस्क्राईब करून ठेवा, लाईक, कमेंट करा, कारण तुमचं मोटिवेशन आमच्या कथेला मिळणारी नवीन उडाण आहे.